नमस्कार, मी पूजा मोरे. आपण पाहत आहात Maval Parisar News. आज 25 डिसेंबर रोजी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया तळेगाव शहराच्या कार्यकर्त्यांच्या वतीने रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे केंद्रीय सामाजिक न्याय अधिकारिता राज्यमंत्री, भारत सरकार, नामदार श्री रामदास आठवले यांच्या वाढदिवसाच्या निमित्त तळेगाव येथील मायमर जनरल हॉस्पिटल येथे रुग्णांना फळांचे व अन्नदान वाटप करण्यात आले. सदर कार्यक्रमाचे नियोजन रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे तळेगाव शहर अध्यक्ष श्री संदीप शिंदे यांनी व त्यांच्या कार्यकर्त्यांनी केले होते. सदर कार्यक्रम हा प्रमुख पाहुणे म्हणून मावळ तालुका अध्यक्ष श्री लक्ष्मण भालेराव यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडला व या कार्यक्रमात रिपब्लिकन पक्षाचे तळेगाव शहराध्यक्ष संदीप शिंदे, मावळ तालुका RPI अध्यक्ष लक्ष्मण भालेराव, मायमर मेडिकलच्या डॉक्टर स्वाती, भारतीय बौद्ध महासभेचे सिद्धार्थ कदम, सुरेखा नाईक नवरे, तळेगाव शहर महिला सरचिटणीस स्मिता कांबळे, तळेगाव शहर उपाध्यक्ष राहुल गायकवाड, अशोक सोनवणे, अविनाश ओव्हाळ, गौतम आढाळे, नितीन मुळे, अरुण शिंदे, अरविंद गुजर, संजय वाघमारे, निलेश ओव्हाळ, प्रवीण ओव्हाळ, कामशेत शहराचे RPI कार्याध्यक्ष राजेंद्र शिंदे, समीर उबाळे, महेश रघुवंशी, वैभव कदम, राजेश कांबळे, रवी साबळे, गौतम आहिरे, सुधाकर सूर्यवंशी आणि वाघमारे इत्यादी मान्यवर उपस्थित होते.
आठवले गटाचे राष्ट्रीय अध्यक्ष सन्माननीय रामदासजी आठवले, केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री यांचा आज 25 डिसेंबर या दिवशी वाढदिवस संपूर्ण महाराष्ट्र, संपूर्ण भारत देशामध्ये संपन्न होत असताना तळेगाव रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या शहर अध्यक्ष आणि सर्व कार्यकर्ते, सर्व पदाधिकारी यांच्या वतीनं या ठिकाणी मायमर हॉस्पिटलमध्ये हा दरवर्षी सालाबादप्रमाणे फळवाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी होत असताना मी या ठिकाणी येऊन सर्व जे रुग्ण आहेत त्या रुग्णांची विचारपूस करून त्यांना फळ वाटप करण्यात या ठिकाणी सर्वांच्या वतीनं आलेले आहे. मी या निमित्ताने सन्माननीय नेते रामदासजी आठवले साहेब यांना मावळ तालुक्याच्या वतीनं आणि तळेगाव शहराच्या वतीनं त्यांचं आयुष्यात वृत्तांगत व्हावं यासाठी लाख लाख शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो.
जय भीम. आज संघर्ष नायक या भारताचे सामाजिक न्यायमंत्री सन्माननीय रामदासजी आठवले साहेब यांचा वाढदिवस 25 डिसेंबर हा संपूर्ण भारतभर संघर्ष दिन म्हणून साजरा केला जातो. त्याचाच एक भाग म्हणून रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया तळेगाव शहराच्या वतीने सालाबादप्रमाणे याही वर्षी आठवले साहेबांचा वाढदिवस तळेगाव मायमर मेडिकल कॉलेज या ठिकाणी रुग्णांना फळ वाटप करून त्याची सुरुवात केली जाते व दिवसभरात विविध कार्यक्रम आयोजित केलेले असतात.
आठवले साहेबांच्या संपूर्ण जीवन प्रवास अतिशय खडतर राहिलेला आहे आणि त्या संघर्षातूनच ते नेतृत्व तयार झालेलं आहे आणि अशा नेत्याच्या वाढदिवसानिमित्त विविध कार्यक्रम आयोजित करणं हे आमचं कर्तव्य आहे आणि त्यानुसार आम्ही हे कार्यक्रम समाजोपयोगी काम करत असतो. मी या शुभदिनी सर्वांना आठवले साहेबांना उदंड आयुष्य लाभो ही मनोकामना व्यक्त करतो. त्याचप्रमाणे येणाऱ्या नवीन वर्षाच्या व ख्रिसमसच्या सर्व बांधवांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय भीम.
आज रामदास आठवले साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त जनरल हॉस्पिटलमध्ये सर्व रुग्णांना फळ वाटप करून त्या साहेबांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यात येत आहे. धन्यवाद.
जय भीम, नमो बुद्धाय. आज संघर्ष नायक रामदासजी आठवले साहेब यांचा वाढदिवस साजरा करतोय. म्हणजे थोडक्यात कसं आहे की आज जो परभणीचा का हे झाला, म्हणजे परभणीमध्ये जो अन्याय अत्याचार झाला, त्या ह्याच्यामुळे रामदासजी आठवले साहेबांचा वाढदिवस असा मोठ्या प्रमाणात साजरा केला जाणार नाही आहे. त्यांनी तसं सर्वांना सूचित केलं आहे. पण आपण फक्त काय करतोय की एक रुग्णांना त्यांच्या वाढदिवसानिमित्त फळं वाटप व जे काही विविध कार्यक्रम करतोय आपण, ते फक्त धार्मिक कार्यक्रम करतोय किंवा त्यांच्या निमित्त थोडक्यात जे आपल्याला करावंसं वाटतंय कार्यकर्त्यांना ते करत आहेत. त्यांनी सगळ्यांना स्पष्ट सांगितलंय की माझा वाढदिवस यावेळेस करायचा नाहीये. ते लोणावळ्यामधले धम्मरक्षित जाधव होते, पण आपल्या ह्याच्यातले होते, चांगले कार्यकर्ते होते. त्याच्यामुळे तो थोडासा दुःखाचा हे आहेच आपल्या याच्यामध्ये, त्यामुळे पण वाढदिवस साजरा करणार नाहीये, साजरा करत नाहीये. आणि आज आपण जो ह्याच्यामध्ये संघर्ष चाललेला आहे त्यामध्ये ह्यांचा चांगला सिंहाचा वाटाच म्हटला जाईल. आणि परत आपल्या सर्व लोकांच्या सर्व म्हणजे धम्म बांधवांच्या ह्याच्यानी आपण सगळीकडे संघर्षच करत आहोत आणि त्या संघर्षातूनच ह्या संघर्ष नायकाचा जो जन्म झालेला आहे तो चांगल्या प्रकारे काम पण केलेलं आहे. आज आपण म्हणतो की आठवले साहेब काम करत नाहीत, पण आज अशी परिस्थिती आहे त्यांना तिथं टिकावंच लागणार आहे. आज तिथं आपला माणूस टिकतोय म्हणून आज आपण मागे काम करू शकतो. आज आपण काही म्हटलं तरी आज त्यांना आपल्याला म्हणजे पाठिंबा देणं गरजेचं आहे आणि सर्वांना द्यावा अशीच शुभेच्छा व्यक्त करते. थांबते. जय भीम, जय भारत.